आहेत ते आम्हाला कळलं. म्हणजे इथून मागं आम्ही जे म्हणायचोय वजन कमी करायचंय, वजन कमी करायचंय, पण ऍक्च्युअल आपल्याला काय करायचंय तर फॅट लॉस करायचं. वेट लॉसच्या ऐवजी फॅट लॉस करायचं, जे आपल्या शरीरात अनावश्यक फॅट आहे ते कमी करायचंय, जेणेकरून तुमचं म्हणजे मसल गेन होईल. हे पण महत्वाचं आहे. नुसतंच वजन कमी करणं पण नाही, मग त्याच्याबरोबर तुमचं मसल पण कमी झालं तर त्याचा उपयोग होत नाही, तुम्हाला थकवा जाणवतो. तर हे सायंटिफिक वेने मोदी केअरने काढलेले हे प्रोडक्ट आहेत शेप शिपचे, जे की आपलं वजन व्यवस्थित कमी करून देतात. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे वजन हे कमी करणार आहे, त्याच्यासोबत तुम्हाला एक्सरसाइज पण एक तासाचा करणं तेवढंच गरजेचं आहे. कसं सांगितलं ह्याच्यामध्ये त्यांनी की आता आपण बऱ्याचदा असं बघतो की डाएट केलं पाहिजे. आता आपण बघतो ते दीक्षित डाएट आहे म्हणा, किंवा कोणा असं एकच टाइम जेवणं किंवा रात्रीचं नाही जेवायचं किंवा काय करायचं, पण जे शरीराला आवश्यक आहे त्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजेत, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. तर याच्यामध्ये असं सांगितलं ह्यांनी की तुम्ही वजन कमी करताय तर तुमच्या शरीराला जे आवश्यक आहे ते इथून मिळणार आहे, पण दुपारी तुम्ही व्यवस्थित जेवायचं आहे. सकाळी तुम्ही ज्यांना वजन कमी करायचं त्यांनी सकाळी हा शेक घ्यायचा आहे, आणि तो पण कसा घ्यायचा आहे काय घ्यायचा आहे ह्याचं सुद्धा त्यांनी पुस्तकामध्ये सगळं नॉलेज दिलेलं आहे. तर मी थोडक्यात सांगते हे शेक बद्दलचं की सकाळी घेताना तुम्ही पाण्यातनं घ्या, ज्यांना वाट वाटतंय म्हणजे की वजन लवकर कमी व्हावं पाण्यातनं घ्या, पण त्याच्यासोबत तुम्ही काय आणखीन घ्यायला पाहिजे हे पण त्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. मग एक उकडलेला अंडा आहे किंवा मखाने आहेत किंवा बदाम आहेत, असं पण तुम्ही त्याच्यासोबत घेऊ शकता, किंवा एखादं फ्रूट खाऊ शकता. आणि टोन मिल्क जे बाजारात मिळतात तर तर ते टोन मिल्क तुम्ही घेऊन त्याच्यामध्ये घ्यायचे. साधं घरातलं तुम्ही जर दूध वापराल तर तुमचं वजन तेवढं कमी होणार नाही. आणि हा शेक सकाळी तुम्ही नाश्ता स्किप करायचा, नाश्ता स्किप करायचा आणि त्याच्या जागी हे घ्यायचंय. ज्यांना वजन कमी करायचं त्यांनी नाश्ता आणि रात्रीचं जेवण स्किप करायचंय, तिथं तुम्ही हा शेक रिप्लेस करायचा आहे. आणि दुपारचं जेवण तुम्ही व्यवस्थित घ्यायचं. शक्यतो आपलं भारतीय जेवण कसं आहे, कार्बोहायड्रेट जास्त आहे त्याच्यामध्ये नाही का, चपाती भाकरी भात ह्याचं प्रमाण जास्त आहे.
ग्रे कलर माझी पर्स का ठेवली?
पण आम्हाला असं सांगितलं की तुम्ही तो पोर्शन कमी करायचा.
माझी पर्स आहे ती मधली तुमच्या दोघींच्या.
थोडक्यात फक्त सकाळी फक्त ते शेकच फक्त घ्यायचं, बाकी
हा,
नाही, फॅट
ग्रे कलर
अदर काय घ्यायचं नाही.
म्हणजे वजन ज्यांना कमी
बर्नर आहे, फॅट बर्नर
आहे का?
करायचंय सुरुवात तुम्ही ह्या
पहिलं फॅट बर्नर आहे.
फोटो काढायचे मला म्हणून.
हा नाश्त्याला, पण तुम्ही एकतर चहा पण स्किप करायचा, चहा पण नाही घ्यायचा आहे.
आत नेली का?
आपल्याला सवय आहे सकाळी उठलं की
बघ बरं, ग्रे कलर
काय काय
खरं तर चहा घ्यायलाच नाही पाहिजे, पण प्रत्येक जण घेतो.
पर्स.
ती मधली माझी आहे तुमच्या दोघींच्या.
तर चहा स्किप करायचा आहे. सकाळी उठल्यावरती तुम्ही हे फॅट बर्नर कॅप्सूल आहे ती घ्यायची. त्यानंतर तुम्ही पाऊण एक तासाचा व्यायाम करा,
नाही सांगितलं तुम्हाला, द्या नाही म्हटलं
हा, इथं आहे आहे.
तो पण तुम्ही करत असाल, जिम करा, काय करत असाल.
तुम्हाला, द्या नाही म्हटलं, मधली माझी आहे म्हटलं.
आणि त्यानंतर तुम्ही अर्ध्या तासाच्या हा शेक घ्यायचा. ह्याच्यामध्ये स्कूप दिलेला आहे, तेवढा स्कूप भरून त्याच्यामध्ये ती पावडर मिक्स करून घ्यायचं आणि तो शेक प्यायचा आहे. आणि त्यानंतर ना तुम साधारण अकरा साडे अकराच्या दरम्यान हे प्रीमिक्स जे दिलेले आहे हे पण चहासारखंच आहे. गरम पाण्यामध्ये हे प्रीमिक्स तुम्ही मिक्स करायचं आणि घ्यायचं. असे सात सात सॅशे दिलेले आहेत, तर तो एक घ्यायचा आहे. आणि ह्याचा स्वाद पण खूप छान आहे, लेमन ग्रास हे लेमन आणि जिंजरचा आहे, त्यामुळे छान पण लागतो. आणि एक कप मध्ये ती तेवढी पावडर मिक्स करायची, ते तुम्ही घ्यायचं. आणि त्यानंतर
मनोरमा, डबा घे ना जरा हातात.
यामध्ये स्कूप दोन आहेत का दिलेले?
तो ह्याचा डबा, प्रोटीन पावडरचा डबा
कशामध्ये?
स्कूप दोन दिलेले आहेत का दोन्ही
ह्याच्यामध्ये
नाही नाही प्लेन
डब्यांमध्ये, पलीकडच्या पण?
नाही, हे कॅप्सूल
नाही, हे टॅब आहेत, कॅप्सूल आहे
कॅप्सूल आहे.
ही कॅप्सूल आहे आणि हे शेक आहे.
आणि तो चहा आहे, म्हणजे साठ म्हणजे
कारण की त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये बघितलं, एक बारा ग्रॅम आणि एक पंचवीस ग्रॅम असं दोन मेन्शन केले आहे वेट्स.
हां, नाही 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 हां, ते प्रोटीन म्हणजे तुम्हाला जर
हे बारा ग्रॅमचं आहे. हा,
प्रोटीन पावडर ती
प्रोटीन पावडर.
खरंच त्याच्यावरती व्यवस्थित हां,
प्रोटीन प्लांट पावडर जे आहे
हा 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 नाही नाही मग ती प्लांट प्रोटीन घ्यायची ज्यांना खूप ओव्हरवेट आहे ना,
तर ती तुम्ही ती पण हं.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक वेगळा स्कूप दिलेला आहे का?
ओबेस.
हां.
हो, याच्यात स्कूप वेगळे आहेत.
म्हणजे कसं सांगितलंय, हे रिप्लेसमेंट शेक आहे आणि ह्याच्या सोबत अजून तुम्ही प्लेन
ओके.
प्रोटीन.
प्रोटीन पावडर mix करायचं असेल तर ते थोडंसं ते घ्यायचं, असं दोन्ही मिक्स करून घ्यायचं.
ते हां. म्हणजे तुम्ही जर व्यायाम मेन म्हणजे कसं यायचं की जेव्हा तो व्यायाम करतो आपण अ,
हा, झालं का माझ्या मॅडम
हं, काय
तर तेव्हा एक असतं की आपण हे म्हणतो ना, म्हणजे पेशी जे आहेत सेल्स म्हणजे ते टिअर पण व्हायला पाहिजे आणि पुन्हा ते तयार पण व्हायला पाहिजे, म्हणजे मसल पूर्ण आहेत ते.
तयार पण व्हायला पाहिजे.
तर ते आपण कसं व्यायामाने ते पुन्हा म्हणजे कट करतो, ते जरा तोडतो, पण ते पुन्हा रिबिल्ट व्हायला पाहिजे, त्यासाठी प्रोटीन घ्यायचं. आणि ही जेव्हा हे सारखं चालू असतं ते काम जे असतं प्रोटीनचं कमी, म्हणजे मधला डिफरन्स जर व्हायला लागला ना, मग तो बरोबर वेट कमी होतं.
प्रोटीन आवश्यक आहे.
आणि पण मग आता याच्यामध्ये अ, त्याच्यासाठीच ते प्रोटीन घेतलं.
आता आम्ही तरी घेताना हेच घेतलंय तरी फरक पडला
हं.
हम्म, फरक
आम्हाला
फरक पडला हां.
पडला.
आणि त्यांना
सगळ्यांना, आहे की नाही, थोडं प्रोटीन.
हम्म.
मग त्याच्याबरोबर मग मखाणे म्हणा काय हां.
हा, मग मी सांगितलं ना, ते जे पुस्तक जे दिलेलं आहे ना
ते बरोबर
आणि इन केस जर
त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे,
म्हणजे
ॲडिशनल आपल्याला काय घ्यायचं असेल तर मग ते घेऊ शकतो आपण.
त्याच्यात
हां, ते नाहीतर मग नुसतं ते आणि हे असं
हा हा.
त्यांचं म्हणणं प्लॅन प्रोटीन का मिक्स करायचं ॲडिशनल?
ते हां, कारण एक्स्ट्रा अजून प्रोटीन लागतं.
लागतं शरीराला. हा, का घ्यायचंय माहिती का?
म्हणून सरळ दुधातून घेतलेलं.
हे जर तुम्ही हा पाण्यातनं घेतलं तर त्याच्यामध्ये प्रोटीन मिक्स करा
हां.
हा,
आणि जेवढं तुम्ही प्रोटीन इंटेक जास्त घेऊ ना, तुमचं वजन लवकर कमी व्हायला मदत होईल.
ओके. आणि आपलं फक्त वेट लॉसचं आहे आणि वेट गेनचं पण आहे का?
आणि हं.
वेट गेनचं आता आम्ही हा
मग काय नाही घ्यायचं, जेवायचं, सगळंच करायचं.
<laughs>
असं नाही ऍक्च्युली, हे मेंटेन राहतं, हे मेंटेन राहतं.
नाही, ज्यांचं वजन कमी व्हावे.
मेंटेन
तुमच्या बॉडीला जेवढं वेट पाहिजे तेवढं ठेवून ते मेंटेन राहतं. म्हणजे
नाही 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 हे वेट लॉस साठीचा प्रोग्राम आहे. मेंटेन साठीचं पण हेच जरी असलं तरी फक्त तुम्ही रात्रीच घ्यायचंय, सकाळचं मग नाश्ता घेऊ शकता, असं
प्रोटीन प्रोटीन क्रस्ट घ्यायला सांगितलं ना त्यांनी.
आणि दुसरे आहेत ना, अगदी आपण म्हणजे तुम्ही अ, याचे आहेत ना,
एक एक गोष्ट.
प्रोटीन क्रस्ट,
जिमचे आहेत ना,
प्रोटीन क्रस्ट आहे.
प्रोटीन क्रस्ट
जिमला जे असतात ते सुद्धा आपल्याकडे आहे सगळे.
ते आता आलेलं क्लीन मास्क काय ते आलेलं आहे
ते आहे,
आहे ना.
ते आहे.
जिमचं वेगळंच आहे.
जिम नाही,
म्हणजे बिल्ड करण्यासाठी
बिल्ड करण्यासाठी.
आता नवीन एक आलेत
ते आहे.
ओके.
ना, केवढे प्रोडक्ट लॉन्च झालेले ते पण सगळे आहेत, ते वेट गेन साठी.
आ, चालेल ना ते पण. तेच ते आहे, ते घेऊ शकतो वेट गेनसाठी पूर्ण पोश्चर
हां.
हा, प्रोटीन क्लीन काहीतरी नाव आहे ना त्याचं, तसे आहे.
वेट गेन. आहे.
त्याचा मी अजून अभ्यास नाही केला.
ओके.
नाही,
नाही, नाही.
हा, आता हे आम्ही कमी
आम्ही पण नाही.
हे आम्ही गेलं वर्षभर सगळ्यांनी घेतलं, मी आत्ता घेतेय.
करायचं म्हणून हे केलं, म्हणजे जे खरं आहे ते खरं आहे, की नाही.
आणि प्रोटीन क्रस्ट पण चालतंय ना गेन करायला.
प्रोटीन क्रश चालतं, पण त्यांनी आता जे काढलेले आहेत ना ते सांगितले
ते सांगते.
ते हां, जे
होते वेट गेन साठी, आहे की
हम्म.
सायंटिफिक
नाही.
ओके.
हा, वेट गेन पण बऱ्याच जणांचं
आहे.
हम्म.
असतं, पण आता सध्या प्रॉब्लेम बऱ्याच जणांना आहे की वेट
आम्ही सगळे
म्हणजे मला मेंटेन म्हणजे मला असं म्हणायचंय की तुम्ही जरी तीन महिने घेतलं तरी तुम्ही लेवलपेक्षा खाली नाही जाणार, असं म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं राहणार, हे जरी घेतलं तरी असं.
वेट लॉसचंच आहे सगळे.
कंटिन्यू घेतल्यावर कमी कमी होणार आहे ना?
कमी
नाही, जास्त नाही होणार, नाही होत.
कमी होणार आहे. नाही नाही, तुम मला सांगितलं ना, ब्रेन स्ट्रोक बसला आणि त्याला शुगर, बीपी, आता आयसीयू मध्ये आहे.
म्हणजे ह्या गोष्टी पण आहेत ना. तर मग आधीपासून जर काळजी घेतली तर हे फायदे. आता हे आपण एक एक करून एक एक जण अनुभव अनुभव आधी सांगू देत ना.
सांगू दे ना दोन दोन मिनिटं.
हा, तर मग आता आम्ही केले वजन कमी, त्याच्यातलं आणखी प्रत्येकानेच जवळजवळ केलेलं आहे.
हम्म.
तर मी लीना कुणाला बोलू?
हा, लीना मॅडम.
बरं, शुक्लांना बोलू, कुणाला बोलू?
कोणालाही तसं काही.
कुणालाही बोल.
हा, आता मी बोलवते लीना मॅडमना, त्यांनी पण वजन कमी केलं.
आले ते. उठलं तर राहू द्या.